हरि ओम. सार्थक वाटे झालिया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामीभक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण चौथं, विविध भूमिका याचा भाग अकरावा. माझ्याकडे माझं प्रवचन ऐकायला ज्या भगिनी येत त्यांना स्वामीजींकडून अनुग्रह घेण्याची इच्छा असे. स्वामीजींचं प्रवचन ऐकायला जावं असं वाटे, परंतु घरचा विरोध. अशावेळी मी त्यांना सांगे, तुम्ही फक्त स्वामीजींचा अनुग्रह घेऊन साधनेला प्रारंभ करा आणि श्रवणाला माझ्याकडे या, म्हणजे घरी विरोध होणार नाही. स्वामी प्रवचनात जे सांगतात ते मी तुम्हाला सांगेन. त्याप्रमाणे अनेक भगिनी माझ्याकडे श्रवणाला येऊ लागल्या. स्वामीजींची दुकानदाराची भूमिका जोपर्यंत चालली होती तोपर्यंत भगिनींना त्यांच्या घरच्यांचा विरोध जास्त होता. पुढे एकोणीसशे एक्क्याऐंशी नंतर स्वामीजींनी पारमार्थिक कार्यालाच वाहून घेतलं. त्यांचं महात्म्य समाजाच्या लक्षात आलं तेव्हापासून विरोध कमी झाला. बहुतेक भगिनी श्रवणाला स्वामीजींकडे येऊ लागल्या. स्त्रियांच्या विविध प्रकारच्या समस्या ऐकून स्वामीजी एकदा मला म्हणाले, अशा आपदग्रस्त स्त्रियांसाठी आपण काहीतरी व्यवस्था करावी असं माझ्या मनात येतं. त्यावर मी म्हटलं, ते काम फार अवघड आहे, कारण त्यात गुंतागुंत फार असते. एक ती स्त्री, तिची सासरची माहेरची मंडळी, समाज, कायदा आणि पोलिसांची चौकशी, एवढं सगळं करून पुन्हा आयत्या वेळी प्रत्यक्ष ती स्त्री काय भूमिका घेईल ते सांगणं कठीण. शिवाय एकदा एखादी स्त्री घर सोडून बाहेर पडली की ती पुन्हा घरी जाणं कठीण. अशा वेळी तिच्या संपूर्ण आयुष्याचा प्रश्न येतो. म्हणून अशा कामाला हात घालण्यापेक्षा त्या स्त्रीलाच कसं तयार करता येईल ते पाहायला पाहिजे. आहे त्या परिस्थितीला खंबीरपणे तोंड देण्यासाठी शारीरिक, मानसिक बळ, धैर्य, सहनशीलता, ईश्वरनिष्ठा, उपासना, पारमार्थिक दृष्टी दिली पाहिजे, तरच काही उपयोग होईल. स्त्रियांसाठी एखादी संस्था उभारण्याचं ठरवलं तर आपलं पारमार्थिक कार्य बाजूलाच राहील. आत्ताच तुम्हाला वेळ पुरत नाही. स्वामीजी म्हणाले, बरोबर आहे, असंच काहीतरी केलं पाहिजे. मी माझे विचार स्पष्टपणे स्वामीजींसमोर मांडले. खरं तर स्वामीजींना मी काय सांगणार, पण माझे विचार स्वामीजींना जाणून घ्यायचे असावेत. नंतर हेच धोरण स्त्रियांच्या बाबतीत स्वामीजींकडे कार्यवाहीत आलं.
स्वामीजींच्या पश्चात अनेक गोष्टींबाबत पुढे धोरण काय असावं यावर स्वामीजींची आणि माझी उलट सुलट पुष्कळ चर्चा होई. तो सर्व संवाद टेप करून घेतला जाई. त्या सर्व कॅसेट्स मी जपून ठेवल्यात. त्याचा मला पुढील कार्याच्या दृष्टीनं उपयोग होत आलाय. त्यात मी एकदा त्यांना विचारलं, स्वामी, सध्या एवढा भगिनी वर्ग आपल्याकडे येतोय, त्यांना एवढं व्यावहारिक पारमार्थिक मार्गदर्शन तुमच्याकडून इथं मिळतंय, त्याचं पुढे काय? तुमच्याजवळ जशा त्या मोकळेपणानं आपल्या समस्या सांगू शकतात तसं त्या कुणाजवळ सांगणार आणि त्याला समर्थपणे उत्तर कोण देणार? त्यासाठी अनुभवी प्रौढ व्यक्ती पाहिजे. स्वामीजी चटकन म्हणाले, ते काम तुम्ही करायचं. तुम्ही सर्व प्रकारचा अनुभव घेतलाय. माझी मतं तुम्हाला चांगली माहीत आहेत आणि स्त्रियांना तुमच्याकडे येऊन बोलणं जास्त आवडेल. स्वामीजींनी आणखी हे एक काम मला सांगितलं. अर्थात हे काम माझ्या आवडीचं होतं. मी ते आतापर्यंत करत आले होते. शिवाय मी स्वतःही प्रतिकूल परिस्थितीशी झगडत सत्तरीजवळ आले होते. आजही मी ते काम यथाशक्ती करत आहे. अनेक भगिनी त्यांना दिल्या जाणाऱ्या सूचनेनुसार आपलं जीवन आनंदानं जगत आहेत, साधना करीत आहेत. स्वामीजींनी जे काम सोपवलं त्यात यश मिळत आहे याचा मला खूप आनंद आहे. बालजीवन. बालकांची वाढ, जडणघडण, अनुवंशिकता, आजूबाजूची परिस्थिती, पूर्वजन्मीचे संस्कार, बालमानसशास्त्र, बालरुग्ण, त्यावर उपचार, त्यांच्या सवयी अशा अनेक अंगांनी मी बालजीवनाचा परिचय करून घेण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी अनेक पुस्तकं वाचली, त्यावर अनेक लेख लिहिले. घरी बालसंस्कार केंद्र सुरू केलं. बालशिबिरं पुण्यात परगावी घेतली गेली, त्यात प्रत्यक्ष सहभाग घेतला. परदेशी डब्लिन इथं मी गेले ते प्रसूतीशास्त्र, स्त्रीरोग याचा अभ्यास करण्यासाठी, पण तिथंही मी वेळ काढून बालरुग्ण विभागात जाऊन त्या विषयाचा अभ्यास करत असे. पुढे वैद्यक व्यवसायातही बालरुग्णच माझ्याकडे जास्त प्रमाणात येत. व्यवसायातून निवृत्त झाल्यानंतरही माझ्या गुरुकृपा ब्लॉकवर बालसंस्कार केंद्र मी घेत असे. ते या बालवयात मुलांवर सुसंस्कार कसे करता येतील, त्यासाठी पालक शिक्षकांनी एकत्र येऊन हे काम कसं केलं पाहिजे यावर विचारविनिमय करण्यासाठी अध्यात्म मंगलधामची वास्तू तयार झाल्यावर बालकांसाठी तीन दिवसांचा मेळावा घेण्यात आला. त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. माझी या विषयातील आवड लक्षात घेऊन स्वामीजींनी काही दिवस मला प्रोत्साहन दिलं. तथापि एक दिवस शांतपणे सांगितलं, बालसंस्कार केंद्राचं काम इतर मंडळी करतील, तुम्ही मुख्यतः ग्रंथाचं काम करायचं आहे. ते तुमचं मिशन आहे. तुमचा सर्व वेळ तुम्ही यासाठी खर्च करायचा. स्वामीजींच्या आज्ञेप्रमाणे मी ग्रंथलेखनावर भर दिला. तथापि सध्या जी मंडळी अनुगृहीत होत आहेत त्यांच्या आग्रहावरून त्यांची मुलंही आता अनुग्रहाला येत आहेत. त्यांच्याशी संवाद साधणं मला शक्य होतंय. लहान वयात सुसंस्कार, पारमार्थिक संस्कार केले गेले तर त्याचा परिणाम निश्चितच चांगला होतो, याचा अनुभव येत आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा बारावा भाग आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.